नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Delhi ला इंडिया आघाडीची जी पीपीटी बैठक झाली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना सातव्या रांगेत कसं बसवले ह्याची चर्चा खूप झाली. आमच्याकडे पण Video केला, मी पण त्याचा Video टाकलेला आहे. पण मला जो मूळ प्रश्न उपस्थित करायचा आहे आणि अपेक्षा अशी होती की कोणीतरी पत्रकारांनी विचारावं, ही जर इंडिया आघाडीची बैठक होती, त्यांचं म्हणणं आहे, प्रत्यक्षामध्ये काय होतं तेच जाणे, म्हणजे ते सगळे सोकॉल्ड जे इंडिया आघाडी आणि त्यांचे समर्थक आहेत ते जर सांगितले असं जात होतं बैठक होती, किंबहुना अपेक्षित असं होतं, जाऊ द्या काय सांगितलं ते एक वेळ बाजूला ठेवून, अपेक्षित असं होतं की आत्ता संसदेचं अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन, अतिशय महत्त्वाचे सगळे विषय समोर आलेले आहेत, बिहारच्या निवडणुकीची धग सगळी जाणवायला लागलेली आहे, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनवरती जो काही ह्यांनी फुकट गदारोळ उडून दिला तो बुमरँग सारखा उलटला, ह्या सगळ्याला तोंड देण्यासाठी म्हणून एक जबाबदार विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्ष नेत्यांनी, ज्याला अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेतेपदाचा दर्जा आहे, कॅबिनेट रँक दिला गेलेला आहे, प्रति म्हणजे शॅडो प्राईम मिनिस्टर म्हटलं जातं सगळं, अशा विरोधी पक्ष नेत्यांनी जर बैठक घ्यायची असेल तर एक साधी अपेक्षा काय हो तुमची माझी सगळ्यांची. प्रत्यक्ष काय घडलं ते माहिती नाही आतमध्ये, पण जो फोटो समोर आला, एक फोटो असा यायला पाहिजे होता की चौकोनी किंवा गोल आकारामध्ये टेबल मांडले तर सगळे समोरासमोर बसलेले आहेत, म्हणजे बैठक चालू आहे, एक बोलतोय दुसरा ऐकतो, मग दुसरा बोलतोय बाकीचे ऐकते, असं होईल ना. आम्हाला काय चित्र दिसलं, उद्धव ठाकरे सोडा कुठं बसले, शरद पवार कुठं बसले ते पण सोडा, दिसलं असं की इंडिया आघाडीचे सगळे नेते समोर बसलेले आहेत, इकडे समोर पडदा लावलेला आहे, तिथे एक माईक ठेवलेला आहे त्या टिपायवरती, आणि तो राहुल गांधी पाठमोरा असा जो फोटो आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, राहुल गांधी संसदेमध्ये विरोधी पक्ष नेते झाले, त्यांना जो काही सरकारी बंगला मिळाला त्या ठिकाणी हे बोलवलेली बैठक होती, हिरवळीवरती वरती टेंट टाकलेला दिसत आहे. हा फक्त एक झांकीपंकी कार्यक्रम झाला ना. तुम्ही त्यांना काय डिनर डिप्लोमसी जेवायला बोलवलं म्हणे, जेवण करण्याचे फोटो नाही आले ती गोष्ट वेगळी. अपेक्षा सरळ साधी होती, जर ही राजकीय इतक्या मोठ्या म्हणजे जबाबदार असा विरोधी, एरवी तर मोठे टिमकी वाजवत सांगतात ते की 42% मत आहेत का 50% प्रतिनिधी का काय आहेत, किती राज्यात आमची सरकार आहेत, आणि पत्रकारही खरडे घाशी करू करू लिहितात. अरे मग जर एवढं सगळं होतं तर किमान हे सगळे नेते एकमेकांच्या समोरासमोर बसलेले आहेत आणि ते एकमेकांशी काही प्रश्न विचारतात असं निदान फोटोमधून तरी आम्हाला दिसू द्या ना. प्रत्यक्षामध्ये ते काय करतायत ती गोष्ट वेगळी.
अगदी साधा मुद्दा आहे, आत्ताचा ताजा ताजा बिहारची निवडणूक आहे. SIRच्या बाबतीत तुम्ही आरडाओरडा केला, सर्वोच्च न्यायालयात गेला, सर्वोच्च न्यायालयाने थोबाडून काढलं, जे चालू आहे ते चालू द्या म्हणून सांगितलं. प्रत्यक्षामध्ये गेल्या 1 तारखेपासून म्हणजे 1 ऑगस्टपासून तिथल्या सगळ्या मतदार याद्या सगळ्यांच्यासाठी खुल्या ठेवलेल्या आहेत. कोणी येऊन ऑब्जेक्शन नोंदवावं. आज 10 दिवस उलटून गेलेत, एक आक्षेप आलेला नाही त्याच्यावरती. मग तुम्ही कशाच्या नावानं बंब बंब करत होते? त्याच्यानंतर सो कॉल्ड राहुल गांधींचा बॉम्ब, एका वाक्यामध्ये त्याची हवा काढली निवडणूक आयोगानं की तुम्हाला जे म्हणायचंय तुम्ही ते शपथपत्र किंवा अंडरटेकिंग असं आपण म्हणूया, तुम्ही द्या, आम्ही त्याची पुढे चौकशी करू. प्रत्यक्षात ते काय करतील आता करतायत त्यांचं पूर्ण वेगळी गोष्ट. आणि तुमची जबाबदारी होती की नाही? मग ह्या सगळ्याची चर्चा तुम्हाला करायची नाही का राजकीय पातळीवरती? भले ठीक आहे, राहुल गांधी देणार नाही शपथपत्र, हे जे एरवी बोंब मारायला लागलेत ना सोशल मीडियात येऊन किंवा माईक समोर, अरे मग हे धोरण म्हणून तर ठरवायचं ना. संसद चालू द्यायची नाही चालू द्यायची, धिंगाणा घालायचा. SIRची चर्चा संसदेत करता येत नाही कारण निवडणूक आयोग स्वायत्त आहे. निवडणूक आयोग कुठलंच घटनाबाह्य काम करत नाहीये, त्यांचा तो अधिकार आहे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा, त्याप्रमाणे ते करतायत, त्यामुळे त्याची चर्चा संसदेत होऊ शकत नाही. मग हे सगळं माहिती आहे ना. मग हा जो तुम्ही तथाकथित निवडणूक आयोगावरती फुकट बॉम्ब स्फोट केला असं तुमचं म्हणणं आहे, बॉम्ब हल्ला केला, अटॅक केला, पुढं काय त्याचं? ह्या सगळ्याची चर्चा करून आणि जेव्हा निवडणूक आयोगानं तुम्हाला आव्हान दिलं त्याच्या बाबतीमधले एकही काय म्हणता येईल त्याला राजकीय दृष्ट्या उत्तर ह्या कोणी विरोधी पक्षांनी दिलेलं नाही. नुसतंच काय समजतात स्वतःला आणि काय विरोधी पक्ष नेते म्हणजे काय खासदार म्हणून शपथ घेतलेली आहेच, मग पुन्हा इथं शपथ घ्यायची काय गरज आहे, हे राहुल गांधी बोलणार त्यांच्या त्यांच्या अर्धवट बुद्धिमत्तेप्रमाणे, आणि बाकीचे समर्थन करणारे समर्थन करणार. प्रत्यक्षात निष्पन्न काय झालं? तुम्हाला जनतेच्या मनामध्ये समजा एक काहीतरी संशय निर्माण करायचं आहे, ते एक वेळ मान्य करूत आपण. ही बैठक फेल्युअर झाली असं मी का म्हणतोय? फार साधं उत्तर आहे त्याचं. तुम्ही सगळ्या विरोधी पक्षांनी मिळून SIRच्या बाबतीमध्ये गोदारोळ केला, कोर्टात गेले, सगळं धिंगाणा झाल्याच्या नंतर निवडणूक आयोगानं कोर्टामध्ये असं सांगितलं की आम्ही ह्या याद्या तुम्हाला 28 तारखेला सादर करू, जुलै महिन्यातली गोष्ट. आणि नंतर आम्ही आणि हे जे लोकांना आम्ही फॉर्म भरायला दिलेले त्यांनी इतके इतके कागदपत्र सादर करावे, त्यांचं नागरिकत्व सिद्ध करावं, सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर सुद्धा कसं शक्य नाही काय आणि काय नाही, म्हणून ठीक आहे म्हणायला हरकत नाही, त्यांनी अर्ज भरून घ्यायला सुरुवात केली. जेवढ्या मतदारांना अर्ज दिलेले होते त्याच्यातले बहुतांश म्हणजे ह्यांनी जे नावं गाळले म्हणजे मृत आहेत, डुप्लिकेट ते जर सोडले तर जवळजवळ 99 काय 100% अर्ज वापस आले.
हा सगळ्यात मोठा इंडी आघाडीचा पराभव होता की ज्या नावानं तुम्ही बोंब केली त्याच्या नेमकं उलट ज्याचं नाव आहे त्यानं स्वतः किंवा त्याच्या वतीनं जर कोणी चौकशी करायला गेलं, सांगितलं, त्यानं तो अर्ज भरला आणि आणला वापस. जे जे सगळे मतदार हयात आहेत, जे जे सगळे मतदार पात्र आहेत, त्या सगळ्यांची यादी तयार करून एका अर्थाने, भले ते एखाद्या वेळेस चुकून माकून भारताचे नागरिक नसतीलही, आज निवडणूक आयोगाकडं जो डाटा आलेला आहे, जो सगळ्यांसाठी खुला ठेवलेला आहे बिहारमध्ये, त्या सगळ्यांचे ट्रेस आउट झालेले ते. ह्यांनी जी बोंब केली होती की इतक्या लोकांवर अन्याय झाला आणि ह्यांची नावं कटली आणि त्यांची नावं कटली, कोणी समोर नाही आले गेल्या 10 दिवसामध्ये. मग इतकी जी सणसणीत चपराक भाजपनी नाही मारली, निवडणूक आयोगानं पण नाही मारली, सर्वसामान्य बिहारमधल्या मतदारांनी तुमच्या तोंडावरती चपराक मारलेली तुम्हाला कळत नाही त्याला काय करावं. आणि ह्याची तुम्ही चर्चा नाही करणार. संसदेमध्ये तुम्ही ज्या मुद्द्यावरती गोंधळ घालताचा प्रयत्न केला ते सगळे मुद्दे निकालीत निघाले. त्या सगळ्या मुद्द्यांवर पार करून सत्ताधाऱ्यांना तर कुठली ना कुठली, खरं तर सत्ताधाऱ्यांची सगळ्यात चांगली सोय असते की विरोधकांनी धिंगाणा करा. याचा सगळ्यात मोठा फायदा सत्ताधाऱ्यांना हा होत असतो की विधेयकं जी येतात ती चर्चेविना मंजूर होतात, त्याच्यावरती काही पुन्हा बोलायची गरजच पडत नाही. आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, त्याला उमेदवार उभं करायचा नाही करायचा, त्या निमित्तानं प्रत्यक्ष सरकारच्या पाठीशी किती खासदार आहेत हा आकडा दाखवून द्यायचा, हिची काहीच नाही, कुठलीच चर्चा नाही. बिहारची निवडणूक, स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन असो किंवा तथाकथित राहुल गांधीचा हा फुसलेला जो फटाका होता बॉम्ब ॲटम बॉम्ब तो असो किंवा उपराष्ट्रपती पदाची निवडणूक असो, काहीच नाही मुद्दे, कशाचीच चर्चा तुम्ही जर तुम्हाला करायची नसेल संसदेमध्ये जाऊ द्या, तुम्ही काय गोंधळ घालता ते. तुम्ही तुमच्या तथाकथित इंडी आघाडीची बैठक म्हणता आणि त्याच्यामध्ये फक्त तो राहुल गांधी दिसतोय, ते पीपीटी लहान पोट्टे जसं करतात ना कॉलेजेसमध्ये तसं, आणि समोर सगळे बसले ऐकायला लागलेत वगैरे. अरे ते काही त्याचं माननीय राहुल गांधी यांचं वसंत व्याख्यानमालेमध्ये काय व्याख्यान होतं काय, तुम्ही सगळे ऐकायला बसलेली तिथं मांडी घालून? आणि काय श्रावणातला काय सत्यनारायण घातला होता का सगळे नंतर भोजन केले आणि भोजन काय जेवण हादडले आणि <laughs> वापस आले, काय झालंय काय काय व्हायला पाहिजे होतं ही? बरं, हे चित्र तरी कशाला बाहेर तुम्ही रिलीज केले? जाऊ द्यायचे नाही बाहेर. पत्रकार परिषदेमध्ये असं सांगायचं की अशी अशी बैठक झाली, काय का होईना आतमध्ये तुम्ही समोर 4 मुद्दे तर ठेवायचे आणि ह्या विषयावर चर्चा केली असं तर म्हणायचं निदान. प्रत्यक्षात काय केलं त्यांनाच माहिती.
काहीही केलं नाही. स्वतःचा हास्य करून घेण्यामध्ये राहुल गांधी आणि राहुल गांधींचं हे नेतृत्व मान्य करणारे सगळे तथाकथित Congress वाले तर आहेच, पण इंडिया आघाडीवाले, या सगळ्यांनी मिळून संसदेचं सत्र असो, हे पावसाळी अधिवेशन असो, बिहारची निवडणूक असो, हे मतदार याद्यांचं प्रकरण असो, सगळ्यावरती आपण बोळा फिरवला. आणि जे प्रश्न त्यांनीच उपस्थित केले, मी परत सांगतो, SIRच्या बाबतीत ह्यांनी धिंगाणा घातला होता आणि इकडं राहुल गांधी बोंबा मारतो की बघा मतदार यादीमध्ये कशा अडचणी. अरे मग त्याच्यासाठी तर SIR चालू आहे ना. म्हणजे हे कसं आहे, मी म्हणलं ना की हे पायावरती कुऱ्हाड मारून घेत नाहीत, कुऱ्हाड कुठे शोधून त्याच्यावरती उडी मारतात, असं ह्यांचं हे सगळं नीट चालू होतं, नीट काहीच अडचण आलेली नव्हती फारशी. पण तुम्ही फुकट हा विषय उपस्थित केला. आधी SIRच्या नावानं बोंब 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 केली आणि नंतर उलट निवडणूक मतदार यादीमध्ये कशा चुका झाल्या काय या नावाखाली म्हणून त्या कर्नाटकाचंच उदाहरण घेऊन जिथं आपलं सरकार आहे, एक जबाबदार विरोधी पक्ष म्हणून, एक जबाबदार विरोधी पक्ष नेता म्हणून 233-34 इतकी प्रचंड संख्या तुमच्या हाताशी आहे लोकसभेमध्ये. इतकं असतानाही जर तुम्हाला कुठल्याच पद्धतीने या सगळ्या व्यवस्थेवरती प्रभाव टाकता येत नसेल, सत्ताधाऱ्यांना कोंडीत धरता येत नसेल, किंवा ते सोडून द्या, बिहारमध्ये कसं जिंकता येऊ शकेल ह्याचं काहीतरी नियोजन करावं, किंवा आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीची मोर्चे बांधणी करावी, हे काहीही समोर आलेलं नाही. समोर आलेलं नाही असं म्हणतोय. आतमध्ये त्यांनी काय केलंय काय नाही याची चर्चा आपण करू शकत नाही, आपल्याला माहितीच नाही. वाईट दुसरं एक कशाचं वाटतं नेहमी माहिती का, की त्याहीपेक्षा ह्याचंही समर्थन करणारे लोक आहेत. म्हणजे ते मागं बसले ते किती चांगले आहे, समोर बसून कसं नीट दिसत नाही, असे एक पंटर वाक्य ते सकाळचा 9 वाजल्याचा भोंगा करतो आहे. किंवा बाकीचे सगळे सुद्धा राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नाला तुमच्याकडे उत्तर कुठे? अरे ते सांगितलं ना निवडणूक आयोगाने स्पष्टपणे, माध्यमांनी पण जिकडे तिकडे जाऊन ती नावं शोधली, त्याच्यातला किती भंकसपणा आहे तो समोर आणला, सगळ्या चिंध्या चिंध्या होऊन गेल्या त्याच्या. ॲटम बॉम्ब ॲटम बॉम्ब म्हणून जे काही लावलं होतं ते साधा लवंगी फटाका पण नाही, सगळ्यांनी सिद्ध केलं. ह्याच्यामध्ये मी राजकीय पक्ष म्हणत नाहीये, ते तर करत राहणार. पत्रकार असो किंवा बाकी पण सर्वसामान्य जनता असो, किंवा मी जे सगळ्यात मागच्या ह्याच्यामध्ये आत्ता उत्तर तुम्हाला दिलेलं त्याप्रमाणे बिहारच्या जनतेनं जे सगळे जास्तीत जास्त काय सगळेच्या सगळे फॉर्म भरून वापस आले आणि त्या सर्वसामान्य बिहारच्या जनतेनं सनसनीत चपराक यांना लगावून ठेवून दिली विरोधी पक्षांना की तुमचं चाललंय काय कुठं आणि प्रत्यक्ष इथं परिस्थिती काय आहे. सध्याची जी काही राजकीय परिस्थिती त्याची काडीची जाणीव विरोधी पक्षांना उरली नाही. हेच यांनी राहुल गांधीच्या परवा हे पीपीटी नावाचं जे एक त्यांनी खेळणं केलं होतं बैठकीचं, त्याच्यातून सिद्ध झाले. इथेच थांबूयात. धन्यवाद.